चला एकदम सोप्या पद्धतीने शाही पनीर बनवूया. आहोंचा बड्डे असल्यामुळे मी म्हटलं की शाही पनीरचा आपण ब बेत करूया, कारण खूप दिवस झाले शाही पनीर बनवलं नव्हतं किंवा पनीरसुद्धा बनवलं नव्हतं. तर इथे मी गार्लिक लच्चा पराठा बनवला आहे, मसाले भात साधा आणि थोडंसं तळण असं केलेलं आहे. तर इथल्या दोन चुका मी नक्की सांगेनच, कारण तेही तुम्ही करू नका, महत्त्वाचे आहेत. तर इथे मी बटर घेतलं आहे, थोडंसं बटर म्हणजे जास्त प्रमाणात बटर आणि थोडंसं तेल असं घेतलं आहे. त्याच्यात दोन तेजपत्त्याचे पाने, दोन लवंग, दोन मिरे आणि एक इंचभर दालचिनीचा तुकडा असा टाकला आहे आणि ते हिरवी इलायची टाकायचे राहिली माझ्याकडून, आणि एक कांदा टाकला आहे. एक कांद्यासाठी तीन टमाटे बरोबर आहेत, म्हणजे त्याच आकाराचे, आणि त्यातल्या फक्त बिया काढायच्यात, त्याच्यामुळे थोडीशी आंबट होणार नाही ग्रेव्ही. टाकल्यानंतर चांगलं मऊ होऊ द्यायचे, थोडंसं मीठ टाकलं आहे, परतायचं आहे चांगलं. परतल्यानंतर इथे दोन म्हणजे आपल्या कोथिंबीरीच्या दांडाळ्या असतात त्या टाकलेल्या आहेत, दोन मिरच्या तुकडे करून टाकलेले आहेत आणि चांगलं परतायचे. परतल्यानंतर इथे काजू एक मूठभर म्हणजे अर्धी वाटी असतील एवढे टाकलेले आहेत. आता शंभर ग्रॅम पनीर आहे माझ्याकडं, त्याच्यासाठी ही ग्रेव्ही बरोबर आहे. चांगलं परतल्यानंतर इथे तुमच्याकडे जर अखंड बेडगी मिरची असेल तर दोन बेडग्या मिरच्या ह्याच्यात टाका, माझ्याकडे नव्हती म्हणून मी पावडर टाकली आणि चांगलं मऊ होऊ द्यायचं. बारीक गॅस केला. इकडे तवरच्यानं आपण पनीरचे काप करून घेऊया. तर सगळ्यांच्या ताटाला थोडं थोडं पनीर तर यायलाच पाहिजे, म्हणून मी काय केलं की अखंड जे क्यूब होते त्याचे अर्धे अर्धे असं केले. याच्यामुळे काय होणार की जास्त जरा ताटाला दिसणार त्याच्यामुळे. तर असो, तर चांगले तुकडे केलेले आहेत. इथे आपण ही ग्रेव्ही म्हणजे मऊ झाले का बघूया. तर मस्तपैकी तेल सुटले जे चटणी टाकली त्याला. तर चांगलं मऊ झाल्यानंतरच मग थंड करायला ठेवायचे. इथं प्लेट घेतले आणि आलं लसूण राहिलं होतं मग अशी तुम्ही जेव्हा म्हणजे ग्रेव्ही कराल तेव्हाच आलं लसूण टाकायचं. राहिलं असल्यामुळे मी काय केलं की आलं लसूण त्याच्यावर ठेवलं आणि ती ग्रेव्ही त्याच्यावर टाकली, त्याच्यामुळे थोडंसं वाफवणार. थंड झाल्यानंतर आपल्याला ही ग्रेव्ही करायची आहे. तर दोन तेजपत्त्याचे पाणी मी बाहेर काढणार होते, त्यातला थोडासा अर्धा त्यात टाकलं आहे, कारण थोडीशी टेस्ट मस्त लागते त्याच्यामुळे. तर मस्तपैकी बारीक अशी प्युरी करून घ्यायची याची. तरी पण थोडंसं याच्यामध्ये खडे मसाले राहतात, त्याच्यामुळे आपल्याला चाळणीने चांगलं गाळून घ्यायचं आहे. तर जी पहिली प्लेट वापरलेली का नाही तीच मी घेतले आणि त्याच्यावर आपली चाळणी ठेवले आणि ती ग्रेव्ही त्याच्यावर टाकायची आणि चमच्यानं चांगलं बारीक खाली पाडायचे. तर याच्यामध्ये थोडंसं मिरे आणि दालचिनीचे तुकडे राहिले होते, त्याच्यामुळे आपल्याला हे असं करणं महत्त्वाचं आहे आणि खाल्ल्यानंतर मस्तपैकी असं टेक्स्चर पण येतं. तर इथे मी जे ग्रेव्ही काढून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी ओतले आणि ते सगळं नंतर टाकणार आहे. ग्रेव्ही नंतर भाजताना गरम होत म्हणजे घट्ट येते, त्याच्यामुळे ते तेल टाकल्यानंतर जिरं टाकले, हळद टाकले आणि लगेचच ग्रेव्ही टाकायची आहे आणि परतायचे.
आणि जे पाणी होतं ते हळूहळू त्याच्यात व ओतून द्यायचं. म्हणजे काय होतं की जी ग्रेव्ही भाजायला आणि तळायला थोडंसं मदत होते. त्याच्यामुळे ग्रेव्हीला चांगलं तेल सुटलं की त्यात चटणी टाकायची आहे किंवा लाल तिखट टाकायचे. एक दोन चमचे मी लाल तिखट टाकलं आणि ते चांगलं तेल सुटेपर्यंत भाजलं. भाजल्यानंतर थोडंसं कोमट पाणी टाकलं आणि पनीर टाकून दिलं. तर ह्या टायमाला तुम्ही दुधावरची साय असते ते फेटून टाकू शकता किंवा आपली विकत्रीची क्रीम असते बघा ते सुद्धा टाकू शकता. इथे माझ्याकडे नव्हती म्हणून मी टाकली नाही. शक्यतो छान लागते पण नव्हती म्हणून नाही टाकली. तर तळण तळून घेऊया. म्हणजे इथे मी काजूच तळणार होते पण याच्या अगोदर तळण तळून घेऊया म्हटले. तर मस्तपैकी नळ्या आणलेल्या नाचणीच्या कृषी प्रदर्शनामधून, तर त्या तळल्या आणि नंतर मग काजू तळले. काजू थोडेसे लालवट झाले की लगेचच काढायचे. गरम होतं तेल म्हणून पहिला मी गॅस बंद केला आणि मग हलवलं आणि नंतर गॅस चालू केला आणि थोडंसं लालवट झाल्या काटा की ते काढून घेतले. असं क्रंची मस्त फ्लेवर लागतो, त्याच्यात टाकायचे भाजीमध्ये आणि परतल्या की आपली भाजी तयार होते. तर मस्तपैकी शाही पनीरची भाजी तयार झाली आहे. इथे पहिली चूक म्हणजे मी पूर्ण थोडं जास्त प्रमाणात बटर टाकलं, त्याच्यामुळे उन्हाळा दिवस आहे आणि पाणी उडायला लागलं. आणि दुसरी चूक म्हणजे भाजी तर मस्त झालते, आमच्या आहोंला तर आवडली, पण आमच्या सासूबाईंना ही थोडीशी आंबट लागत होती. म्हणजे माणसाच्या टेस्टमध्ये थोडंसं फरक होऊ शकतो. तुमच्या घरात जर आंबट जास्त खात नसेल तर टमाटर थोडंसं कमी वापरा. आणि अशीच असते भाजी, मस्त लागते. थोडीशी कसुरी मेथी टाका त्याच्यावर आणि क्रीम असली तर क्रीम टाका. जर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा.